सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापुरात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा आज सायंकाळी 6 वाजता पार पडणार आहे.
लोकसभेचं रणांगण आता तापायला सुरुवात झाली आहे. राज्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही लक्षवेधी ठरत असून सोलापूर जिल्ह्यात दिग्गज नेत्यांच्या तोफा धडाडताना दिसून येत आहेत. दरम्यान सोमवारी 29 एप्रिल रोजी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा पार पडणार आहे. ही सभा सोमवारी सायंकाळी 6 वाजता कर्णिक नगर येथील चिल्ड्रन्स गार्डन या मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. या सभेला उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, जिल्हा प्रमुख अजय दासरी, गणेश वानकर, अमर पाटील यांच्यासह निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार प्रकाश यलगुलवार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांची उपस्थिती राहणार आहे.